Hello guys, welcome to my new vlog. तर आम्ही आज हॉस्पिटलला गेलो होतो. हॉस्पिटलवरून आलो आणि घरी थोडासा आराम केला. त्यानंतर हे झोपले. झोपले की नाही माहीत नाही, कारण रूम बंद करून बसले होते. मी बाहेर पुस्तक वाचत होते. आणि तिकडून आल्यानंतर ना अनिल गावाला गेले होते ना, त्यांनी गावावरून भेळ आणली होती. तर ती भेळ खात होते आणि भेळ खाता खाता त्यांना तोंडामध्ये कढीपत्ता अडकला घशामध्ये. तर कढीपत्त्याचं पान अडकलं घशात. त्यामुळे मग मी त्यांना बोललं की तुम्ही आधी पाणी दिलं, पाण्याने काही निघत नव्हतं. त्यामुळे मी त्यांना बोलले की केळ खा. तर केळ आणण्यासाठी मी गेले चौकामध्ये आणि तिकडूनच येता येताच मला कॉल आला की मला झेरॉक्स मारायला जायचे, सरांनी मला कलर प्रिंट मारायला लावलं. आणि आता इथं हे या स्टेशनरीच्या दुकानामध्ये, झेरॉक्स आणि स्टेशनरीच्या दुकानामध्ये हे झेरॉक्स मारताय केव्हाचं आणि त्यांना कलर प्रिंट मारायचे आहेत. तर ते कलर प्रिंट कशी आहे, 5 रुपयाला, 5 रुपयाला दोन्ही बाजूंनी मारून देत आहे. आणि आम्ही तिथं स्पाईन चौकामध्ये विचारलं होतं, तर तिथं त्यांनी सांगितलं होतं 10 रुपयाला वन साईड. म्हणजे बघा, तर असे त्यांना <coughs> त्यांचे कोणतरी क्लायंट येणार आहेत ऑफिसमध्ये, कोणते तरी क्लायंट येणार आहेत, त्यांच्यासाठी त्यांना PPTचे झेरॉक्स मारून, कलर प्रिंटच्या झेरॉक्स मारून त्याचे सेट बनवून असे 25 सेट तयार केले आहेत. आणि एका सेटमध्ये जवळपास 242 पेज. जर 10 रुपयाने घेतले असते तर त्याचं बघा किती पैसे झाले असते. आणि आता त्यांचं इथं फायनल झाले, 5 रुपयाला दोन्ही साईड कलर प्रिंट मारून देत आहे. आता इथे त्यांचं काम चालू आहे आणि मी इथं त्यांचा वेट करते स्कूटीवर बसून. मागचा व्हिडिओ छान येतोय, फोटोमध्ये छान दिसतंय. बसले इथं वेट करत स्कूटीवर नारळाच्या झाडामध्ये. आता झेरॉक्सचे प्रिंट देऊन आम्ही आलोय आता खाऊ गल्लीला. इथं खाऊ गल्ली आहे ह्या साईडला, त्यांच्या ऑफिसच्या जवळच आहे ही खाऊ गल्ली. तर आलोय. या मोमोज खायला. होत्या.
काय झालं ते किस्सा काय खरा? कोणत्या नाण्यात काय गुतलं होतं मम्मी?
अरे, कढीपत्ता गुतला होता दादाच्या गाड्यात.
मग केळं आणि पण नाही का होय?
हा, ही गेली केळं आणायला. घेऊन ये.
झालं बी बरं.